नमस्कार. खोटं बोलून आत्तापर्यंत घरात सगळ्यांचा विश्वासघात करणाऱ्या पंकजचा पर्दाफाश आता मीराने स्वतःच्या एक वेगळ्याच पद्धतीने केल्यामुळे आता पंकजला थेट सुधाकर बोलत असतात, काय रे पंकज, काय चालवलेस काय तू? अरे या घरातला मोठा मुलगा आहेस ना तू? मोठा मुलगा या नात्याने तुला या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या तुझ्या हातात घ्यायला हव्यात, पण तू निदान सगळ्या नाही, स्वतःची आणि स्वतःच्या बायकोची जबाबदारी तरी घेऊ शकतोस ना? अरे लाज वाटते मला तुला माझा मुलगा म्हणताना. तू आज इतके दिवस इतके महिने आम्हा सगळ्यांना फसवत आलास. कामाला जातो असं सांगून तू त्या पार्कमध्ये फिरतोस, हा? कामाला जायच्या वेळेला घरातना निघतोस, तेही डबा घेऊन. अरे काय लाज वाटते का तुला? तोच डबा तू थेट पार्कमध्ये बसून एन्जॉय करत खातोस आणि जेव्हा ऑफिस सुटतं त्यावेळेला स्टाईलमध्ये ऑफिसमधून मी घरी येतोय असं चित्र निर्माण करून घरी आल्यावर मम्मा मला एक कप कॉफी दे ना. अरे काय चालवलेस तू? अरे तुला आयुष्यात स्वतः पैसे कमवून स्वतःच्या पायावर असं उभं राहायची इच्छा नाहीये का? का कायम तुला दुसऱ्यानेच एकदम सपोर्ट करत राहावं आणि भीक द्यावी असंच आयुष्य जगायचं का तुला? त्यावर मात्र आता थेट पंकज म्हणत असतो, पप्पा पप्पा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, अहो तुम्हाला ही दिलेली बातमी सगळी खोटी आहे. त्यावर मात्र सुधाकर म्हणत असतात, परत परत तोंड पुढं करून बोलतोयस, खोटं बोलताना लाज वाटत नाही? लक्षात ठेव, तू ज्याप्रमाणे वागलायस ना त्यासाठी मला असं वाटतंय तुला थेट आतून चाबूक आणावा आणि त्या चापक्याने तुला सर्व अंगाला फटके देत तुला अक्कल आणि शहाणपण शिकवावं. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय हो, काय झालंय काय तुम्हाला? का असं वागताय तुम्ही? मला सांगा, तुमचा तो पनवती सत्या तो कधी चुकला तर तुम्ही त्याला कधी एवढं बोलता का? त्यावर मात्र सुधाकर म्हणत असतात, निरूपा जरा शब्द जपून वापर. सत्याने आजपर्यंत अशी कोणतीच चूक केलेली नाहीये की आपण त्याला त्या चुकीबद्दल जाब विचारू शकतो. त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो ना, तुम्हाला तर त्याची एक चूकही दिसणार नाही, कारण तुमचं त्याच्यावर प्रेम आहे ना, तो तुम्हाला आवडता आणि माझा पंकज तुम्हाला नावडता. त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा डोकं ठिकाणावर आहे का तुझं? आपल्या बापासाठी कोणताही मुलगा हा छोटा मोठा नसतो, कोणताही आवडता नावडता नसतो.
पण तू एक अशी आई आहेस ना, खरंच तू फक्त या पंकजला आपला बबड्या बबड्या करतेस, पण लक्षात ठेव, तुझ्याच लाडामुळे तो बिघडलेला आहे. आज जर तो कामाला जात नसेल आणि एका पार्कमध्ये बसून तुला किंवा या घराला फसवत असेल ना, तर त्याला कारणीभूत तू आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, मी कशी काय कारणीभूत? तुम्ही सुद्धा त्याचे वडील आहात, तुम्हाला सुद्धा त्याची जबाबदारी घ्यायला हवी. लहानपणापासून तुम्ही कधी त्याची जबाबदारी घेतलीत? हे वाक्य ऐकल्यावर आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा, लहानपणापासून काय मी त्या पंकज बरोबर राहू शकत होतो का? मला माझ्या जॉबला जायला नको होतं का? घरात तूच असणार ना? पैसे कमवून आण द्यायचं काम माझं होतं, ते मी परफेक्टली केलं की नाही? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, सगळं पैशाने होत नसतं, इथे तीन तीन मुलांना सांभाळणं साधी गोष्ट नाहीये. त्यावर आता थेट सत्यजितचे वडील निरूपाला लगेच बोलत असतात, हे बघ निरूपा, तीन तीन मुलं म्हणू नकोस. तू आजपर्यंत कधीही सत्यजितकडे तेवढं लक्ष दिलेलं नाहीयेस जेवढं तुला द्यायला हवं होतं. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे, तो स्वतःच्या स्वतः मोठा झाला की काय? त्यावर सत्यजितचे वडील म्हणत असतात, हे बघ, जर तू त्याच्याकडे तेवढं लक्ष दिलं असतंस ना, तर आज सत्यजित आहे तसा नसता, निश्चितच एका चांगल्या पदावर काम करत असता. पण कधी कधी मला काय वाटतं माहितीये का, बरं झालं तुझी हवा त्या सत्यजितच्या डोक्यावरून नाही गेली, नाहीतर काय झालं असतं माहितीये, एखाद्या वेळेस हा सत्यजित जो आहे ना तो पंकजसारखाच झाला असता. सत्यजितने स्वतःचा भले मार्ग चुकीचा निवडला असेल, पण त्याचं मन साफ आहे. कुणाला दुखवायचं, कुणाला लुटायचं, कुणाला परत कोणत्याही पद्धतीत प्रॉब्लेममध्ये टाकायचं त्याच्या मनात कधीच नसतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, बस झालं बस झालं, त्याचं गुणगान गाणं बंद करा, एकतर मला त्याचं नाव ऐकलं तरी डोकं फिरतं. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे असलेली मीरा म्हणत असते, बाबा बाबा शांत व्हा, आता विषय काय आहे, हा जो तुमचा पंकज आहे याला काय ती शिक्षा द्या. यावर आता थेट सुधाकरच्या बाजूला असलेली निरूपा म्हणत असते, काय गे फुलवाले, माझ्या मुलाला शिक्षा देण्यासाठी तू माझ्या नवऱ्याला सांगत आहेस, एवढी हिंमत वाढली तुझी? लक्षात ठेव, अजूनही या घराचा सगळा कारभार माझ्या हातात आहे, मी सांगेन ती पूर्व दिशा. त्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, ओ बाईसाहेब, तुम्ही सांगाल ती पूर्व दिशा, हे जरी खरं असलं ना तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आता तुमचे वारे फिरलेत, या घरात तुम्हाला म्हणावं तितकं आता स्वातंत्र्य राहिलेलं नाहीये. बघा ना, विचार करा, तुमची आलेली सून म्हणजेच देविका ही तुम्हाला कितका मान देते, जरा याचा कधी विचार केलात का तुम्ही? तीही तुम्हाला फसवते जसा हा तुमचा बबड्या म्हणजे पंकज तुम्हाला फसवतोय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ हे फुलवाली, माझी सून मला फसवते असं खोटं नाटं बोलून तिच्याविषयी माझ्या मनात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण मला माहिती आहे ती करोडपती आहे आणि तिच्या वडिलांच्या परदेशात बऱ्याच फॅक्टऱ्या आहेत आणि त्या तुझ्या डोळ्यात खुपतात, तिची प्रॉपर्टी तुझ्या डोळ्यात खुपते, तिची श्रीमंती तुझ्या डोळ्यात खुपते. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब बाईसाहेब बस करा, अहो तुम्हाला अशाने येड लागेल, अहो ती येडी बनवते आणि तुम्ही येडं बनताय, अहो असं काहीच नाहीये, अहो सगळं जर असं काही असतं ना तर जरा विचार करा, खरंच हिला इकडे पार्लर चालवायची गरज बसली असते का? मला तर 100% खात्री आहे ही जी देविका आहे ना, निश्चितच हिने तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे त्यात 1% पण काही खरं नाहीये. बघा, आज तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास बसणार नाहीये, पण येत्या काळामध्ये तुमचा पूर्णपणे पाण उतारा झालेला असणार आहे म्हणजे असणार आहे. आणि अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतात, मीरा तो विषय राहू दे बाजूला, पण आधी या सत्यजितच्या बाजूला उभ्या असणाऱ्या पंकजला मला चांगलंच तुडवून काढू दे. आणि तेवढ्यात आता थेट सत्यजित म्हणत असतो, बाप असं हाताने तुडवण्यापेक्षा हा घे पट्टा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए पनवती, काय वेडाबिडा झालास की काय, अरे तुझा बाप आहे तो. त्यावर लगेचच आता सुधाकरला थेट हातात भेटलेला असतो पट्टा आणि तो पट्ट्याने आता पंकजची दे दनादन धुलाई करतो. पंकजला अशा पद्धतीने चोपतो की पंकज आता रडल्यागत झालेला असतो. आणि मग लगेचच सुधाकर म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता तू तुझं थोबाड घे आणि चालता पड, पुन्हा कधीही चुकूनही या घराकडे फिरकण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि जर तुला फिरकण्याचा इच्छा असेल ना तर आधी चांगला माणूस बनून ये. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अहो माणूस तर तो आहे, पण सुधारण्याची तुम्ही संधी द्याल तर तो आता इथून सुधारायला तयार आहे. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, अगं हे तू बोलतेस पण त्याला बोलायची इच्छा नाहीये, त्याचं काय? त्यावर मात्र आता सुधाकरच्या समोर हात जोडून पंकज बोलत असतो, पप्पा पप्पा मी तुम्ही सांगाल तसं वागायला तयार आहे, पण मला घरातून बाहेर काढू नका, अहो कुठे राहणार मी, जरा तरी माझा विचार करा. त्यावर मात्र सुधाकर म्हणत असतात, हा विचार तू आधी करायला हवा होतास, अरे नालायका, असं म्हणून आता सुधाकरने त्याला बाहेर ढकललेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन असं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.